नव्या पिढीला जुन्या पिढीनं जुन्या जाणत्या संस्कारित गोष्टी दिल्याच पाहिजे, परंतु आज मात्र सर्वजण सोशल मीडियाच्या आहारी गेले आहेत. जुनी पिढी चुकामध्ये आनंद शोधायचे, आजची पिढी मात्र आनंदामध्ये चुका शोधतात, त्यामुळे अपेक्षा भंग होतो. त्यामुळे जगण्यात आनंदी व समाधान नाही, असे लेखक व व्याख्याते डाँ. संजय कळमकर यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने श्री त्रिंबकराज व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प "हसण्यासाठी जगा" या विषयावर डाँ. संजय कळमकर यांनी देवळाली प्रवरा शहरातील साहित्यिक रसिकांना पोट धरून हसविण्यास लावले. या धावपळीच्या युगात स्वतःसाठी हसले पाहिजे, जगण्यासाठी हसले पाहिजे व्याख्यानातून कानमंत्र दिला. व्याख्यानमालेचा शुभारंभ माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सनदी अधिकारी दत्ता कडू, रेवजी सांबारे, पत्रकार रफिक शेख, मुख्याधिकारी विकास नवाळे, शिवाजीराव मुसमाडे, राजेंद्र लोंढे, रामभाऊ काळे, बाळासाहेब ढुस, बाबा नाना कदम, त्रिंबक डावखर आदी उपस्थित होते. यावेळी क कळमकर म्हणाले की, देवळाली प्रवरा या छोट्याशा गावात व्याख्यानमालेत जगण्यासाठी हसा हाच कानमंत्र दिला. आपली संस्कृती टिकविण्यासाठी काम जुन्या जाणकार लोकांनी तरुण पिढीला दिले पाहिजे. मोबाईल संस्कृती तरुण आनंदाला मुकले आहेत. सरकारला हसणे मान्य नाही. आधार कार्डावरील फोटो पाहिल्यावर कळते सरकारला नागरिकांकडून हसू द्यायचे नाही. आज मतदान करण्यासाठी उत्साही नाहीत. सायंकाळी सहा नंतर त्र्याहत्तर लाख मतदारांनी उशिरा मतदान केले, असे डाँ. कळमकर यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी प्रास्ताविक केलं. कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभागाचे सारंगधर टिक्कल, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, स्वप्नील फड, अभिषेक सुतावणे, अमोल जाधव, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडगे, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हारगुडे, विकास गडाख, सोमनाथ सूर्यवंशी, निळकंठ लगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी तर आभार प्रदर्शन वैभव ठोंबरे यांनी मानले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज देवळाली प्र प्रवरा येथे त्रिंबकराज व्याख्यानमाला आणि देवळाली नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने ही व्याख्यानाची सुरुवात आज झाली. पहिलं सत्र मी बघताना मला आनंद वाटला. तसा हा ग्रामीण भाग आहे, परंतु व्याख्यानाची आज किती गरज आहे आणि व्याख्यानासाठी किती लोक आसुसलेले आहेत हे आजच्या उपस्थितीवरून समजलं की खेड्यापाड्यामध्ये ज्ञानाचं संक्रमण व्हावं, लोकांना काहीतरी चांगलं ऐकायला मिळावं, सुसंवाद व्हावा, त्यातून प्रबोधन व्हावं, हा या व्याख्यानमालेचा खरं म्हणजे हेतू असतो. आणि इथं अनेक या देवळाली प्रवरा परिसरामध्ये चांगले लोक आहेत जे साहित्याशी संबंधित आहेत. व्यासपीठ निर्माण झाल्यानंतर एकतर ते बोलायला येतात किंवा ऐकायला येतात, ते आजच्या या गोष्टीवरून समजलं आहे. आणि या ठिकाणी मुख्याधिकारी विकास नवाळे साहेब आहेत, त्यांनीही व्याख्यानमाला सुरू केली. खरं म्हणजे एखादा प्रशासनातील अधिकारी जर त्याची दृष्टी कलात्मक असेल तर त्याचा उपयोग फक्त भौतिक विकासासाठी तर लोकांच्या सांस्कृतिक आणि मानसिक विकासासाठी सुद्धा होऊ शकतो, जे आज खूप गरजेचं आहे. ते या व्याख्यानमालेतून मला निश्चितपणे जाणवलं. माजी आमदार चंद्रशेखर कदम दादाही या व्याख्यानमालेला उपस्थित होते. अत्यंत सुंदर, मला खूप आनंद वाटला की अशा ठिकाणी व्याख्यानमाला सुरू झाली. यामध्ये कायम सातत्य राहील आणि ते सातत्य राहण्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.